नमस्कार मित्रांनो, पुनश्च आपला Shauryamaza या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेविषयी नवीन आलेली अपडेट याबद्दल आपण या आजच्या टॉपिकमध्ये चर्चा करणार आहोत. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही राज्यातील महिलांचं आर्थिक सक्षमीकरणासाठी शासनाने घेतलेली जी आहे महत्त्वाकांक्षी उपक्रमापैकी एक सगळ्यात आतापर्यंत चांगली योजना मानली जाते. या योजनेच्या राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवून आणला आहे. आज या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी नुकतीच एक समोर माहिती आलेली आहे, एक महत्त्वाची घोषणा देखील समजून घेऊया. तर मुख्यमंत्री ladki bahin योजनेची जी ओळख आहे ही मुख्यमंत्री ladki bahin yojna ही महाराष्ट्र राज्य शासनाने महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश काय होता? राज्यातील महिलांना आर्थिक जे सहाय्यता देण्याचे व त्यांचे सामाजिक आणि आर्थिक जे सक्षमीकरण आहे हे करणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 रुपयेची आर्थिक मदत जी आहे या योजनेमार्फत केली जाते. ही योजना थेट ज्या लाभार्थी महिला आहेत यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा केली जाते. त्यामुळे महिलांना मासिक आर्थिक मदत होते. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाते. ही रक्कम DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याचबरोबर व्यापक लक्ष्य गट या योजनेचा लाभ राज्यातील विविध वयोगटातील व सामाजिक स्तरातील महिलांना मिळू शकतो. आणि सोपी अर्ज प्रक्रिया, या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सरळ व सोपी ठेवली आहे. मुख्यमंत्री ladki bahin yojna सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत जवळपास 2 हप्ते जे आहेत लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेले होते. मात्र अनेक काही ज्या पात्र महिला ज्या होत्या अद्यापही या योजनेचा त्यांना लाभ मिळालेला नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यात रक्कम जमा होऊ शकली नाही. शासनाने काही असे पुढील पावले उचललेले आहेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला यापुढे लक्षात ठेवाव्या लागतील. नंबर 1, तुमचे आधार कार्ड जे आहे बँक खात्याशी लिंक आहे का याची अगोदर तुम्ही खात्री करून घ्या. नंबर 2, जर नसेल तर लवकरात लवकर तुमच्या बँक खाते जे आहे शाखेत जाऊन आधारशी तुम्ही सीडिंग करून घ्या, म्हणजेच लिंक करून घ्या. नंबर 3, तुमचा अर्ज हा मंजूर आहे का याची अगोदर खात्री करा. जर तुमचा अर्ज मंजूर असेल तरच तुम्हाला जे आहे या योजनेचा लाभ मिळू शकतो, अन्यथा मिळणार नाही. नंबर 4, जर तुमचा अर्ज अद्यापही मंजूर झाला नसेल तर संबंधित जे कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधा आणि तुमच्या अर्जाची काय अडचण आहे ती तुम्ही जाणून घ्या. या योजनेचे मुख्य महत्त्व म्हणजे काय आहे, मुख्यमंत्री ladki bahin yojana ही महाराष्ट्रातील महिलांना एक खरोखरच एक वरदान ठरली आहे आणि सध्या चांगलीच लोकप्रियता देखील या योजनेला मिळत आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना आर्थिक स्थैर्य मिळाले आहे, त्याचबरोबर त्यांना दैनंदिन खर्च भागवणे सोपे झाले आहे. याशिवाय आर्थिक मदतीमुळे त्या स्वतःच्या व कुटुंबाच्या आरोग्य, शिक्षण, त्याचबरोबर जे आहे त्यांच्या इतर ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकत आहेत. या योजनेचा तिसरा हप्ता जो आहे हा सप्टेंबर एंडपर्यंत कधीही आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो आणि ज्यांना पहिले 2 हप्ते जमा झाले असतील त्यांना एक भेटेल आणि ज्यांना आतापर्यंत या योजनेचा पात्र असूनही लाभ भेटला नाही या महिलांना 3 हप्त्याची अशी एकत्रित रक्कम मिळेल आणि ही रक्कम कधीही आपल्या खात्यावरती सप्टेंबर एंडपर्यंत जमा होऊ शकते. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन माहिती आपल्यापर्यंत अशीच मिळत राहील. धन्यवाद.